नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. टप्पा वाढीबाबत सर्व कार्यवाही पूर्ण झाली आहे. लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत विषय घेणार, देवेंद्र फडणवीस यांची कृती समितीच्या शिष्टमंडळाला ग्वाही. शिक्षकांचे 61व्या दिवशी आंदोलन सुरूच. राज्यातील हजारो शिक्षकांची आज घोर निराशा. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोल्हापूर येथे भेट घेणार आहेत, खंडेराव जगदाळे सर यांची माहिती. शासनाने आता वेळ काढूपणा करू नये. गेली 61 दिवस कोल्हापूर व राज्यातील हजारो शिक्षक रस्त्यावर आहेत, याची जाणीव शासनाला जर आज दिसली नाही, शासनाने घोषणा केल्याप्रमाणे बैठक घेऊन तात्काळ आदेश काढावेत. यासाठी आज सकाळपासून राज्यातील अनेक शिक्षक मंत्रिमंडळ बैठकीत विषय होईल या आशेवर बसले होते, पण राज्यातील शिक्षकांची घोर निराशा झाली आहे. पण कृती समितीच्या पदाधिकारी आणि कोणत्याही प्रकारची नाराजी व्यक्त न करता येईल त्या संकटाला तोंड देत आज कोल्हापूर येथे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेतली. त्यावेळी कणेरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी भेट घडवून आणली व स्वतः महाराज यांनी सांगितले की आपणच आजपर्यंतचे अनुदान दिले आहे. पुढील टप्प्यासाठी कोल्हापूर येथे 2 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून येणाऱ्या काही दिवसात हा विषय घेतला जाईल असा विश्वास स्वामी महाराज यांच्या समोर व्यक्त केला आहे. सर्व महिलांनी आपापले मत व्यक्त केली. गेली 61 दिवस आम्ही महिला रस्त्यावर आहोत, किती सहन करायचे? त्यावेळी उपमुख्यमंत्री यांनी तेच परत सांगितले व आपल्या कोल्हापूर येथील आंदोलनाबाबत मला माहिती मिळाली असून आपणास निश्चितच न्याय दिला जाईल असे देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळाला सांगितले आहे, अशी माहिती नेहा भुसारी यांनी न्यूज प्रारंभशी बोलताना दिली आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची धावती भेट झाली. त्यामध्ये कणेरी मठाचे गुरु आदरणीय काडसिद्धेश्वर स्वामी यांनी आपला सगळा विषय वाढीव टप्प्याचा GR संदर्भात देवेंद्र साहेबांना माहिती दिली व देवेंद्र साहेबांनी माझ्याकडून सगळी माहिती काढून घेतली. हे सगळं काम झालेले आहे. पुढील येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्वरित हे काम करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.